NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. खड्ड्यांनी भरलेल्या रस्त्यावर नागरिकांचा संताप, ढोल-ताशात पदयात्रा आणि रास्ता रोकोनंतर प्रशासनाचे लेखी आश्वासन. डोंगरदऱ्यातून मातृत्वाच्या दिशेने संघर्ष, नागझिरीतील गर्भवती महिलेला पोहोचवताना आशा वर्कर व नातेवाईकांची धडपड. NDT न्यूजच्या बातमीची दखल, मोकाट जनावरांवर कारवाईसाठी नगरपरिषदेचा इशारा. कोंडाईबारी घाटात दरड कोसळली, वाहतूक ठप्प, पर्यायी मार्गावर एकतर्फी वाहतूक सुरू. आता सविस्तर बातम्या. मिशन बंगला ते लोणखेडा चौफुली दरम्यानचा जुना khetia रस्ता अक्षरशः चाळण झाल्याने संतप्त नागरिकांनी ढोल-ताशांच्या गजरात 4 किलोमीटरची पदयात्रा काढत लोणखेडा चौफुली येथे रास्ता रोको आंदोलन छेडले. शेकडो नागरिक, सर्वपक्षीय नेते व सामाजिक कार्यकर्त्यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन झाले. खड्ड्यांनी भरलेल्या रस्त्याची रीतसर पूजा करून आंदोलनाची सुरुवात झाली. यानंतर शहरातील पाण्याच्या टाकीपासून सुरुवात झालेल्या पदयात्रेत महिलांसह विद्यार्थी, पालक आणि विविध संस्थांचे पदाधिकारी सहभागी झाले होते. लोणखेडा चौफुलीवर पोहोचल्यानंतर सक्षम अधिकारी नसल्याने आंदोलकांनी विसरवाडी सेंधवा महामार्गावर रास्ता रोको केला. परिणामी वाहतूक ठप्प झाली होती. शेवटी उपविभागीय अभियंता PG Wadvi यांनी आंदोलनस्थळी येऊन MSIDC मार्फत तात्काळ रस्ता दुरुस्त करून पावसाळ्यानंतर नवीन काम सुरू होईल असे लेखी आश्वासन दिले. यानंतर आंदोलन तात्पुरते मागे घेण्यात आले. या आंदोलनात कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील यांच्यासह अनेक मान्यवर सहभागी झाले होते.
सर्वपक्षीय आंदोलन मिशन बंगला ते लोणखेडा चौफुलीपर्यंतच्या रस्त्यासाठी झालेलं आहे. या आंदोलनाचं दखल तसं बघायला गेलं तर कोणीही घेतलेली नाही आहे, परंतु आंदोलकांचं मन तात्पुरतं समाधान करण्यासाठी PWD विभागाने MSIDC आणि MSRDCची ज्यांची ही मूळ जबाबदारी आहे हा प्रश्न अजून सॉल्व्ह झालेला नाही, परंतु जोपर्यंत ते पूर्णपणे या रस्त्याची जबाबदारी घेत नाही तोपर्यंत सार्वजनिक बांधकाम विभाग shahada यांनी या रस्त्याची दुरुस्ती आणि निगा ठेवण्याची जबाबदारी घेतलेली आहे. सुरुवातीला पावसाळा संपेस्तोवर खडीकरण करून ते हे रस्ते मेंटेन ठेवतील आणि त्याच्यानंतर डांबरीकरणाचं ते काम करून जोपर्यंत पूर्णपणे हा रस्ता मंजूर होत नाही तोपर्यंत सर्वस्वी जबाबदारी PWDचे अधिकारी घेणार आहेत असं त्यांनी तोंडी आश्वासन दिलेलं आहे. लेखी आश्वासन जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही असं त्यांना सांगितलेलं आहे. त्याच्यासोबत आम्ही अजून एक विनंती करतो, खास करून सर्व पत्रकार बंधूंना, या परिसरातील सर्व नागरिकांना, माननीय आमदार साहेब यांनी CRFच्या माध्यमातून 25 कोटीच्या रस्त्याची मागणी नितीन गडकरी साहेबांकडे केलेली आहे. त्यांनी जर तो रस्ता मंजूर केला निश्चितपणाने त्यांना सुद्धा आम्ही डोक्यावर घेऊन नाचू, परंतु जोपर्यंत इथला हा रस्ता होत नाही, ते मंजुरी होत नाही, त्याला कमीत कमी 2-4 वर्ष जातील, तोपर्यंत इथला नागरिक काय मरण्यासाठी झाला आलेला नाही. त्यामुळे आमदार साहेब आपण देखील प्रयत्न करावे, आपल्या प्रयत्नांना आम्ही पाठबळ द्यायला तयार आहोत, परंतु फक्त दिशाभूल करू नका एवढी आपल्या सर्वांना हात जोडून विनंती आहे. जे लोक आंदोलनात आलेत त्यांचं आम्ही मनापासून अभिनंदन करतो आणि जे बसलेले आहेत कधीतरी आपण फक्त व्हॉट्सअप मोबाईलवर कोणी वाली नाही असं म्हणू नका. लोकांसाठी प्रसंगी रस्त्यावर उतरण्याची धमक ठेवा, तरच तुम्हाला खऱ्या अर्थाने व्हॉट्सअपवर सुद्धा मेसेज टाकण्याचा अधिकार राहील असं आपल्याला या निमित्ताने सांगू इच्छितो. पुनश्च एकदा सर्व आंदोलकर्त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि हा रस्ता जर सुधारला नाही तर आम्ही मगाशी आप्पांनी सांगितलं त्याप्रमाणे तीव्र आंदोलन यावेळेस कमी संख्येने होते, पुढच्या वेळेस या संपूर्ण पंचक्रोशीतली शेतकरी, आदिवासी बांधव, कष्टकरी आणि या शहरातील नागरिक याच चौफुलीवर उतरतील आणि मग त्याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनाची राहील. एवढं मागच्या 3 ते 4 वर्षापासून हा रस्ता लोणखेडा चौफुली ते मिशन बंगला सातत्याने या परिसरातील लोक आंदोलन करतायत, निवेदन देत आहेत, कलेक्टरकडे जात आहेत, तहसीलदारकडे जात आहेत, कोणीही दखल घ्यायला तयार नाही. PWD म्हणते हा रस्ता आमचा नाही, MSIDC म्हणते आमचा हा रस्ता नाही आणि अशी दिशाभूल सातत्याने या परिसरातील नागरिकांना करून अधिकारी फसवणूक करतायत. म्हणून आम्ही कलेक्टर मॅडमांना 15 दिवसापूर्वी विनंती केली होती की मॅडम या रस्त्याचा नक्की बाप कोण आहे हे पहिले आम्हाला कळू तर द्या, म्हणजे आम्हाला आंदोलन करता येईल. आम्हाला जिल्हाधिकाऱ्यांकडनं निरोप मिळाला की आम्ही आता बोलतो. 10 दिवस झाले, 12 दिवस झाले, कोणतंही काम जिल्हा प्रशासनाकडनं देखील झालं नाही. आणि म्हणून आम्ही आदरणीय प्रांताधिकारी साहेबांना पत्र दिलं होतं की 9 तारखेला आम्ही इथं आंदोलन करणार आहोत, तुम्ही जर सक्षम अधिकारी नाही बोलवले तर आम्ही प्रसंगी रस्ता रोको आणि जेल भरो आंदोलन करू, हे स्पष्टपणे त्यांना सांगितलं होतं. आणि बघा 5 तासाच्या आत 25 कोटीचं पत्र सुद्धा व्हायरल झालं आणि कोणीतरी येऊन खड्डे पण बुजून गेलं. आता हे खड्डे नक्की कोणी बुजले हे PWDच्या अधिकाऱ्यांना देखील माहिती नाहीये. आणि 25 कोटी रुपयाचं पत्र माननीय आमदार साहेब यांनी गडकरी साहेबांना दिलेलं आहे, आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. ते आदरणीय आहेत, ते आपले लोकप्रतिनिधी आहेत, त्यांच्याबद्दल आम्हाला काही राग नाही. परंतु माननीय आमदार साहेब, आम्हाला सुद्धा तुमच्यासाठी एक प्रश्न आहे. हा 25 कोटीचं पत्र तुम्ही फक्त दिलेलं आहे, त्याची रिसिव्ह नाही, ते काम कधी मंजूर होईल याच्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारची टाइमलाईन नाही, ते मंजूर होईल की नाही हे देखील आपण सांगू शकत नाही. अशी परिस्थिती असताना पुढचे 3 वर्ष काही या परिसरातील लोकांनी मरायचं का, हा प्रश्न आमच्यासाठी सगळ्यात महत्वाचा आहे. आणि एवढं करून देखील प्रशासनाला काही घेणं देणं नाहीये, यायला तयार नाही.
प्रांत साहेब म्हणतात की तिथं या, आणि मग प्रांत साहेब आम्हाला तुम्हाला सांगायचं तुम्ही काय 10 दिवस झोपा काढत होते का, आम्ही इतके दिवसापासून तुमच्याकडे येतोय. तर म्हणजे लोकांनी सातत्याने फक्त आंदोलन करायची आणि मरायचं एवढ्याच जर तुम्ही वाट बघणार असाल तर आम्ही हा रस्ता रोको आंदोलन अजून तीव्र करणार. माझी प्रशासनाला हात जोडून विनंती आहे. आम्ही विनंती परत परत याच्यासाठी करतोय कारण की तुम्हाला आम्हाला आमच्यावर गुन्हे दाखल करण्यासाठी काही निमित्त शोधायचं असेल तुम्ही शोधू शकता, परंतु आम्ही तुम्हाला पुरेसा वेळ दिला होता उत्तर द्यायला. तुमचे अधिकारी इथं यायला तयार नाहीयेत आणि अशी जर परिस्थिती असेल तर आम्ही खेड्यांवरनं गावांमधनं ट्रॅक्टर भरून आता पुढच्या 15 मिनिटांमध्ये बोलवायला सुरुवात करू. प्रसंगी या चौकामध्ये भंडारा लावून पूर्ण दिवस बसायची वेळ आली तरी देखील आमची तयारी आहे. माझी विनंती प्रशासनाला आहे, आमचा अंत बघू नका. तुम्हाला पाहिजे असेल आमच्यावर गुन्हे दाखल करा, आम्हाला काय घेणं नाही. परंतु जर या 40% लोक या रस्त्यावर आमचे असंख्य दलित, आदिवासी, शेतकरी, कष्टकरी, मुस्लिम बांधव हे सगळेजण या रस्त्यावर जातात. 5-5 शाळा आहेत, चिखलातनं पोरं शाळेत जातात ते सुद्धा जात नाहीयेत. या परिसरातून 25 खेड्यातनं या shahada शहरामध्ये लोक पोरं शिकण्यासाठी येतात, त्यांच्यासाठी बसेस बंद आहेत. अहो प्रशासनाला लाज वाटली पाहिजे. माझी सर्व पत्रकार बंधूंना आणि इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडियाला विनंती आहे, अधिवेशन काळ सुरू आहे, तिथल्या वरती झोपलेल्या लोकांना देखील तुमच्या माध्यमातून तुम्ही निरोप पोहोचवा. हे shahada शहर जर कधी तुमच्याने सुधरत नसेल तर या shahada शहराला दत्तक देऊन टाका, नाहीतर आम्हाला मध्य प्रदेशमध्ये टाका, नाहीतर गुजरातमध्ये टाका, नाहीतर बीओटी तत्वावर देऊन टाका. लाज वाटली पाहिजे तुम्हाला, लाज वाटली पाहिजे. अरे आराम करांनो, या shahada शहरामध्ये कुठल्याच साईडने रस्ते नाहीत, गाड्या मोठ्या जाऊ शकत नाहीत आणि तुम्ही मोठ्या मोठ्या बाता करतात. आणि ज्या लोकांना वाटत असेल की आम्ही फक्त भुंकण्याचं काम करतोय, अरे सर्वात पहिले तर तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून जर कधी लोकांसमोर जाणार असाल आणि त्यांच्या प्रश्नांबाबत तर तुम्ही उदासीन धोरण ठेवणार असाल तर या शहरातले आणि परिसरातील लोक देखील तुम्हाला माफ करणार नाही.
जे आंदोलन केलेलं आहे त्याच्या बाबतीमध्ये जो खुलासा सार्वजनिक बांधकाम विभागाकडून आलेला आहे तो असा की उपयुक्त विषयांवर कळवण्यात येते की shahada तालुक्यातील लोणखेडा 4 रस्ता मलोनी ते मिशन बंगला रस्ता हा हॅम फेज 2 अंतर्गत समाविष्ट होता व सदर कामे MSIDC मार्फत करण्यात येणार होते. सद्यस्थितीत MSIDC मार्फत पुढील प्रक्रिया पूर्ण करून काम सुरू होईपर्यंत सदर shahada तालुक्यातील लोणखेडा 4 रस्ता मलोनी व मिशन बंगला रस्ता हा सार्वजनिक बांधकाम विभाग shahada मार्फत पावसाळ्यात व पावसाळ्यानंतर ही देखभाल दुरुस्ती करण्यात येईल याची सर्व जबाबदारी PWD विभाग shahada यांनी घेतलेली आहे. तरी आपण जन आंदोलन मागे घ्यावं याबाबत त्यांनी विनंती केलेली आहे. हे आंदोलन आम्ही तात्पुरतं मागे घेत आहोत, स्थगित आहेत, आम्ही संपवलेलं नाही. या पत्राद्वारे पुन्हा एकदा आपलं सांगू इच्छितो की 25 कोटी रुपयाचा जो CRF फंडाची रिक्वायरमेंट किंवा विनंती माननीय आमदार साहेब यांनी नितीन गडकरी साहेबांना दिलेली आहे, त्याचा कुठलाही उल्लेख याच्यामध्ये नाही. तो 25 कोटीचा निधी कधी येईल हा याचं उत्तर सार्वजनिक बांधकाम विभाग देऊ शकत नाही किंवा अजून दुसरं कुणीही देऊ शकत नाही. परंतु पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम विभाग या तिघांच्या विनंतीवरून हे तात्पुरतं आंदोलन आम्ही स्थगित केलेलं आहे. जर हा रस्त्याची देखभाल दुरुस्तीमध्ये कुठल्याही प्रकारची जर कधी कुचराई सार्वजनिक बांधकाम विभागाने केली तर आम्ही याच्यापेक्षा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करणार.
Bureau report, NDT news. आदिवासी भागात आरोग्य सेवा मिळवण्यासाठी अजूनही मोठी कसरत करावी लागत असल्याचे उदाहरण पुन्हा एकदा समोर आले आहे. नागझिरी येथील बुरी नमाडपाडा येथील एका गर्भवती महिलेला प्रसव वेदना सुरू झाल्यानंतर तिला राणीपूर प्राथमिक आरोग्य केंद्रात पोहोचवताना आशा वर्कर आणि नातेवाईकांनी चक्क डोंगरदऱ्या पार करत चिखलमय वाटा आणि खडतर रस्त्यांवरून 7 किलोमीटरचा प्रवास केला. या प्रवासात बंबूच्या जोडीचा वापर करून महिलेची डोली तयार करण्यात आली होती आणि त्या सहाय्याने तिला आरोग्य केंद्रात पोहोचवण्यात आले. ही धडपड पाहता अजूनही ग्रामीण भागात मूलभूत आरोग्य सुविधांची किती आवश्यकता आहे हे अधोरेखित होते. Bureau report, NDT news. Shahada शहरातील रस्त्यांवर मोकाट फिरणाऱ्या गुरेढोरांबाबत NDT न्यूजने याआधीच वारंवार आवाज उठवत बातम्या प्रसिद्ध केल्या होत्या. या बातम्यांची दखल घेत अखेर शहादा नगर परिषदेला जाग आली असून मोकाट जनावरांबाबत कठोर पावले उचलण्याचा इशारा देणारे पत्र नगर परिषदेकडून आज जारी करण्यात आले. नगर परिषदेने प्रसिद्ध केलेल्या पत्रात म्हटले आहे की शहरातील सर्व गुरे मालकांनी आपली गुरे स्वतःच्या जागी बांधावीत, अन्यथा ही जनावरे नगर परिषद ताब्यात घेईल आणि त्यांची योग्य ती विल्हेवाट लावण्यात येईल. maharashtra नगर परिषद अधिनियम 1965 अंतर्गत कारवाई केली जाईल, असेही पत्रात नमूद केले आहे. शहरातील नागरिकांनी याचा सकारात्मक प्रतिसाद द्यावा असे आवाहन नगर परिषदेने केले आहे. Bureau report, NDT news. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वरील कोंडाईबारी घाटात सोमवारी दरड कोसळल्याने वाहतूक काही काळासाठी ठप्प झाली. दरड कोसळून मोठ्या प्रमाणात माती व दगड रस्त्यावर आल्याने अनेक वाहने अडकून पडली, तर रस्त्यावर वाहनांची लांबच लांब रांग लागली होती. जिल्हा प्रशासनाने तत्काळ हालचाल करत दैवेलकडून विसरवाडीकडे जाणाऱ्या पर्यायी मार्गावर एकतर्फी वाहतूक सुरू केली आहे. मात्र या मार्गावर वाहतूक संथ गतीने सुरू आहे. दरड हटविण्याचे काम युद्धपातळीवर सुरू असले तरी घाट परिसरातील रस्त्यांची बिकट अवस्था, सतत होणारे अपघात, दरडी कोसळणे आणि दुर्लक्षित देखभाल ही चिंतेची बाब ठरते आहे. त्यामुळे नागरिकांत नाराजी आहे. प्रशासनाकडून वाहन चालकांना काळजी घेण्याचे आणि पर्यायी मार्गाचा वापर करण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
Bureau report, NDT news.